नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण तांदळाच्या पिठापासून नाही तर आंबोळीसाठी एक खास पीठ तयार करून त्यापासून आंबोळ्या करणार आहोत. ह्या तयार केलेल्या आंबोळ्या तव्याला अजिबात चिकटत नाही, स्वतःहून उचलतात, त्यामुळे तुटण्याचा प्रश्नच येत नाही. खूप सुंदर होतात, चवीला तर अप्रतिम अशा लागतात आणि अगदी छान पांढऱ्या शुभ्र जाळीदार मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार होतात. आपण नेहमी जी तांदळाच्या पिठाची आंबोळी करतो त्यापेक्षा याची चव खूपच सुंदर लागते. तर चला ह्या आंबोळ्या कशा करायच्या आहेत ते आता आपण बघूया. आंबोळी करण्यासाठी इथे मी 1 कप आंबोळीचं पीठ घेतलं आहे. आता हे पीठ मी कसं तयार केलं आहे तर मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले होते. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, फक्त जुना घ्यायचा की त्याचा भात चिकट नाही झाला पाहिजे असा तांदूळ घ्यायचा. आणि 1 किलो तांदळामध्ये मी अंदाजे 100 ग्रॅम उडदाची डाळ घालून ते पीठ दळून आणलं आहे. आता तुम्हाला जर अंदाजाने करायचं असेल तर 1 किलो तांदळासाठी आपल्या एक 2 मुठी उडदाची डाळ त्याच्यात घालायची आणि दळताना खूप पण बारीक नाही करायचं आणि खूपही जाड नाही करायचं, मध्यम दळायचं. आता आपण ह्याच्यात किती पाणी घालणार आहोत ते बघूया. आता पीठ मी एका भांड्यात काढून घेतलंय. सुरुवातीला आपण 1 कप पाणी घालूया. पाणी थोडं थोडं घालत मिक्स करायचं. एकदम घातलं तर काय होतं, खूप गुठळ्या होतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. हे पीठ तुम्ही एकदाच दळून आणून ठेवलात की ते एक महिनाभर अगदी छान व्यवस्थित राहतं. आता अजून 1 कप पाणी घालते, थोडं थोडं करत घालूया आणि हलवत हलवत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं पाण्याबरोबर पीठ. तुम्ही ज्या आपण नुसत्या तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या करतो त्या आणि ह्यात दोन्हीमध्ये तुम्ही जर हे केलं असं पीठ तर तुम्हाला दोन्हीत फरक आपोआप लक्षात येईल. हे बघा, असं पाणी घालत हलवत राहायचं. उडदाची डाळ चिकट असते थोडी, त्यामुळे काय होतं आपल्या आंबोळ्या तुटत नाहीत आणि स्वतःहून व्यवस्थित उचलल्या जातात. आता 2 कप पाणी घातलंय, अजून थोडं घट्ट आहे. आता अजून एक अर्धा कप याच्यात पाणी घालून घेऊया. असा अंदाज घेत बघत बघतच पाणी घालायचं आहे. आता एकूण मी 2.5 कप याच्यात पाणी घातलंय. आता पळीने दाखवते. हे बघा, हे असं पीठ झालंय. आता आपण हे एक 10 मिनिटं असंच ठेवणार आहोत. त्या अगोदर याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ तुमच्या अंदाजाने घाला.
आता मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक 10 मिनिटं हे पीठ असंच ठेवायचं, म्हणजे यातलं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित भिजतं. आता इथे मी 10 मिनिटं हे पीठ असंच ठेवलं होतं. पीठ पाण्यात व्यवस्थित भिजलं आहे. आता याला थोडासा घट्टपणा आला आहे. आता आपण याच्यात अजून एक अर्धा कप पाणी घालूया. म्हणजे आपण 1 कप पिठासाठी बरोबर 3 कप आपण याच्यात पाणी घातलं आहे. हे बघा, असं पीठ झालं पाहिजे व्यवस्थित. खूप पण घट्ट नाही, खूपही पातळ नाही, अगदी सरसरीत आहे. आता याच्या आंबोळ्या करायला घेऊया. आता आंबोळी करण्यासाठी बाजूला तवा ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं. आता इथे मी एक कांदा असा वरून कट करून घेतला आहे, तो तव्यावरती व्यवस्थित फिरवायचा. आंबोळी करताना नेहमी असा तव्याला कांदा लावायचा, म्हणजे त्याची एक छान चव त्या आंबोळीत उतरते. असं सगळीकडे व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आता आपण जे पीठ तयार करून घेतलं आहे ते प्रत्येक वेळी आंबोळी घालताना हलवून घ्यायचं आहे. तर पीठ व्यवस्थित हलवायचं आणि तव्यावरती पातळ असं घालायचं, खूप जाड नाही घालायचं. बघा किती छान पसरतंय आणि त्याला जाळीही खूप सुंदर आली आहे. पीठ घालताना नेहमी असं फुलपात्र वापरायचं. फुलपात्र वापरलं की आपल्याला व्यवस्थित पीठ घालता येतं. आता ही वरची बाजू थोडी भाजू देऊया. आता आंबोळीची वरची बाजू कोरडी झाली आहे. थोडंसं तेल घालायचं. तेल खूप वापरण्याची गरज नाही आहे, अगदी थोडं तेल घालून घ्यायचं आणि प्रत्येक वेळी हा तवा थोडा असा हलवत राहायचं, म्हणजे आंबोळी सगळीकडून व्यवस्थित भाजली जाते. आता थोडं अजून भाजूया. आता इथे बघा आंबोळीच्या कडा स्वतःहून उचलल्या आहेत आणि खालची बाजू भाजली आहे. आता परतून घेऊया. उडदाची डाळ घातल्यामुळे काय होतं, ही आंबोळी तव्याला चिकटत नाही अजिबात, तुटतही नाही, छान होते आणि उडदाच्या डाळीमुळे आंबोळीला एक छान चव येते. आता खालची बाजू अगदी थोडीशी भाजून घ्यायची. हे बघा, आता आंबोळी परतून काढून घेऊया. अगदी छान पातळ पांढऱ्या शुभ्र अशा आंबोळी तयार होतात. आता ही काढूया. आता इथे मी तुम्हाला अजून एक आंबोळी घालून दाखवते. बघा, असं घालताना व्यवस्थित पातळ घालायची. छान पातळ अशा आंबोळ्या तयार होतात. ही आंबोळी देखील बघा अगदी सहज निघते. आणि प्रत्येक वेळी आंबोळी घालताना तव्याला तेल घालून थोडा कांदा फिरवून घ्यायचा. आता अशाच बाकीच्या राहिलेल्या सगळ्या आंबोळ्या करून घेते. आता इथे आपल्या आंबोळ्या करून तयार आहेत. बघा किती छान झाल्यात. या तुम्ही चहाबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता. आता ह्या आंबोळ्या बघा किती छान पांढऱ्या शुभ्र अगदी मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. तर अशा आंबोळ्या तुम्हीही नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.